नमस्कार सगळ्यांका, स्वर्णिम कोकण ह्या चॅनलमध्ये तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत असा. तर आज आपण एक रेसिपी करतो, एकदम हेल्दी लाल मठाचा भाजीचा पातळ सांबर. सहसा मुंबईच्या ठिकाणी ही कोण भाजी करणार नाही, तर ही एक नवीन आयडिया तुमका मिळतली. आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही भाजी करतो, कारण पाऊस संपलो आणि थंडी सुरू झाली की आम्ही पोरसू घालतो आणि त्या पोरसामध्ये आमची स्वतःची ही सेंद्रिय खतापासून बनवलेली भाजी असता, एकदम फ्रेश, साफसुथरी आणि स्वच्छ. तर ही लाल मटाच्या भाजीचा सांबार आपण कसा करतो ह्या मी तुमका आज रेसिपीमध्ये दाखवतोय. तर ह्या सांबार करताना आम्ही अजून पण एक पद्धत वापरतो. ह्याच्यामध्ये आम्ही ग मसालो खोबरा भाजून गरम मसाला टाकून पण एक मसाला टाकून पण ही एक भाजी करतो आम्ही. तर आजची ही भाजी असा ती आपण डाळ टाकून करतलो. तर बघा त्याका एक लसणीची आणि हिंगाची फोड फोडणी देऊन मी ही भाजी करतोय. तर किती सुंदर भाजी लागतं बघा आणि नक्की घरी एकदा ट्राय करा. तर आपण आज रेसिपीक सुरुवात करूया. ह्या रेसिपीसाठी मी काय काय सामग्री घेतली ते मी तुमका सांगतोय. लाल मटाची भाजी असा एक जुडी. तर ही लाल मटाची जी भाजी असा ही मी पंधरा मिनिटापासून मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेली असा, कारण मुंबईमध्ये जी लाल मटाची भाजी मिळतात ती कारण गावच्या ठिकाणसारखी भाजी नसता, ती कुठे पण पिकवलेली भाजी असता, म्हणून ही मी पंधरा मिनटं मिठाच्या पाण्यात टाकून ठेवलेली असा. आणि मिठाच्या पाण्यात टाकल्यानंतर मी एक दोन तीन वेळा ही परत धुवून पण घेतलं आहे. नंतर तूर डाळ असा एक पाव वाटी, एक कांदो असा, एक टमॅटो, पाच पाच ते सहा लसणीचे पाकळ्या असत, हिंग असा, हळद थोडीशी, कढीपत्तो आणि मोहरी फोडणीसाठी, आणि तेल पण घेऊचा असा, आणि हो आपलं मालवणी गरम मसालो. तर आपण पुढे रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर मी स्टेप बाय स्टेप प्रोसेसर तुमका सांगतोय, तुमका आपणाक काय करूचो असा. पहिल्यांदा मी भाजी धुवून पहिली मी चिरून घेतोय, त्याच्यानंतर मी पुढे सांगते काय करूचं असा. तर आता पुढची प्रोसेसर बघा. ही लाल भाजी मी चिरून घेतलेली असा आणि त्याच्यामध्ये एक मी टमॅटो चिरून टाकलेलो असा. आणि ही जी मी तुरीची डाळ घेतली ती डाळ मी व्यवस्थित धुवून घेतलेली असा. आता ह्या तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही मूग डाळ पण वापरू शकताय किंवा तुम्ही मसूर डाळ पण यासाठी तुम्ही वापरू शकताय, ऑप्शनल असा ही तूर डाळ. माझ्याकडे तूर डाळ अवेलेबल होती म्हणून मी तूर डाळ घेतली. तर आता ह्या ह्या सर्व मिश्रण असा ह्या आपणा कुकरला आता तीन शिटी करून घ्यायचा असा. कुकरला मध्ये थोडासा भाजी टाकायची, पाणी टाकायचा आणि हळद मिक्स करून आपणाक हे आता तीन शिटिये करून घ्यायचे असत.
कुकर गरम झालेलो असा, ह्याका का फोडणी वगैरे देऊची काय गरज नाही, फक्त ह्या मिश्रण पाणी टाकून आपणाक शिटिये करून फक्त घ्यायचं असा. डाळ मी मिक्स केली आणि ही हळद पावडर पण मी आतमध्ये टाकतो. आणि ह्याच्यामध्ये पाणी ॲड करा. पाणी एकदम जास्त पण नको, भाजी जेवढी आहे तेवढा समतोल पाणी फक्त ठेवा. आणि ही भाजी आपणाक आता तीन शिटिये करून घेऊची असत कुकरला. तर आपल्या आता कुकरला एक तीन शिट्टे करून मी ही भाजी शिजवून घेतलेली असा. तुम्ही पाय ही डाळ शिजेपर्यंत तुमका कुकरच्या शिट्ये करूची असत. काय काय कधी कधी तुमच्या कुकरमध्ये भा डाळ शिजत पण नाही, मग तुम्ही जास्त पण शिट्टे करू शकता. तर ही डाळ व्यवस्थित शिजाक होई तोपर्यंत तेवढ्या शिट्या करून घ्या कुकरमध्ये. आता मगाशी मी घाईघाईमध्ये बोलता बोलता एक अजून एक ऑप्शन सांगायचो विसरान गेला. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपणाक थोडासा खोबरा पण टाकूचा असा. तर आता ह्या खोबऱ्याचो अजून एक वेगळी स्टाईल असा, ती पण मी तुमका दाखवेन लास्ट एंडला की एशला एंडला सांगेन मी की ती नक्की स्टाईल कशी असा आणि काय असा म्हणून. मी कढई ठेवलेली असा गरम करीत आणि ह्या कढईमध्ये फोडणीसाठी मी तेल टाकलं. आता एका फोडणी देतेवेळी तेल कमीच टाका, जास्त टाकू नका आणि गॅसची आग एकदम कमी करून ठेवा. तेल गरम झालेलं असा, पहिली लसूण टाकून घ्या, नंतर कढीपत्त्याची पानं टाका. ह्या सांबाराक लसणीची फोडणी खूपच महत्त्वाची असा, त्यामुळे लसूणची क्वांटिटी थोडीशी जास्त घ्या. आता ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाका. मोहरी पहिले टाकू नको, नाहीतर मोहरीची फोडणी ही करपता, म्हणून थोडी मोहरी टाका. आणि ही हिंग पावडर. आता कांदो टाका आणि कांदो व्यवस्थित लालसर परतवून घ्या. कांदो लालसर झालेलो असा तर आता यावेळी तुमका गॅस एकदम कमी ठेवचो असा आणि तुमका तुमच्या चवीनुसार, म्हणजे तुमका जर जास्त तिखट हवे असेल तर जास्त तिखट आणि कमी तिखट हवं असेल तर कमी तिखट, त्याप्रमाणे माल मालवणी मसालो गरम मसालो टाकून घ्या. तो मसालो मालवणी असू दे की तुमचो घरातलो गरम मसालो कोणतोही असू दे तो टाका, पण मी याच्यामध्ये मालवणी मसालो टाकलाय कारण आमच्या मालवणी मसाल्याची टेस्ट खूप वेगळीच असता म्हणान. आणि हो टाकल्यानंतर जास्त वेळ ठेवायचा नाही, ह्या असा फिरवून घ्यायचं ही फोडणी, नाहीतर जास्त तुम्ही आग जर मोठी केलात तर ही फोडणी जळतली. आणि लगेच ही भाजी आणि डाळ जी शिजलेली आहे ती फोडणीला देऊन टाकायची. ह्या भाजी किती मस्त कलर इलो बघा आणि डाळ पण किती मस्त सुंदर दिसता. आता गॅस मोठो करा. ही आता डाळ शिजते वेळीच आतमध्ये चवीनुसार तुमका मीठ टाकून घ्या आणि एका डाळीक ह्या व्यवस्थित उकळी होयो. ह्या पातळ भाजी एक व्यवस्थित एक चार ते पाच मिनिटं शिजवून घ्या ही भाजी. बघा बघू शकताय या भाजीक एवढा सुंदर कलर आणि एवढा मस्त स्ट्रक्चर येतं ना बघा. तर आता आपली भाजी शिजलेली असा. तर आता ह्याच्यामध्ये उतरताना आपणाक ह्या खोबरा टाकूचा असा. तर आता तुमका मी सांगते, मगाशी खोबऱ्याची गोष्ट सांगणार होते तुमका मी. तर आमच्या मालवणी लोक ही भा ही लाल माठाची पातळ भाजी करताना ह्या खोबरा असा उभ्या पण वरून टाकतात आणि गरम मसाल्याचा खोबरा भाजलेला जो असता तो मसालो पण तयार करतात नारळाचो आणि ता वाटा वाटून पण ह्या भाजीमध्ये टाकतात, ता पण खूपच सुंदर लागता. तर तुम्ही एक दिवस काय करा, ओला खोबरा अशी भाजी ट्राय करते वेळी ओला ओलो नारळ घ्या, त्या खोबरा भाजा व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये गरम मसाला घालून त्या वाटा मिक्सरला लावा आणि त्या वाटा ह्या भाजीमध्ये एक दिवस टाका आणि तशी पण भाजी करून बघा. पहिली ही अशी ट्राय करा आणि नंतर तशी ट्राय करा, दोन्ही प्रकार ट्राय करून बघा, खूप सुंदर प्रकारे ही भाजी लागता. ही फक्त आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच मालवणीच लोक ही अशा प्रकारची भाजी करतात. आता ही भाजी माका थोडीशी आंबट आवडता, म्हणून तुम्ही पण तुमका जर आंबट आवडत असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कोकम पण टाकू शकताय. तर मी याच्यामध्ये चार कोकमाचे पीस टाकतोय कारण माका आंबट आवडता. तुमका जर आंबट नको हवी असेल तर तुम्ही कोकम नाही टाकला तरी पण चालेल. तर माका ही आंबट आवडता म्हणून मी याच्यामध्ये कोकम टाकलंय. कोकम टाकून पण ही थोडीशी आंबटशी भाजी खूप बरी लागता, तर तुम्ही तसा पण ट्राय करून बघू शकताय. फायनली आपली ही लाल मटाची भाजी रेडी असा. ही भाजी म्हणजे ह्या एक प्रकारचा पातळ सांबराच म्हणतात, ही आम्ही भातासोबतच खातो. तर ह्या लाल मटाची पातळ भाजी असं एका म्हटलं जातं. तर आपण ही काढून घेऊया आता. तर तुमका एक गोष्ट सांगतोय, आम्ही लहानपणी ना ही भाजी अशीच ना ताटामध्ये घेऊ आणि अशी ताटामध्ये घेऊन नुसतीच चमच्यान खाऊ.
बघा किती सुंदर दिसता भाजी आणि या भाजीक चव अतिशय टेस्टी ही भाजी लागता. तर तुमका ही रेसिपी जर आवडली असत ना तर नक्की हो स्वर्णिम कोकण हो चॅनल सबस्क्राईब करा. बाजूक बेल आयकॉन बटन असा ता पण प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन रेसिपी टाकलंय की तुमका ते रेसिपी तिकडे नोटिफिकेशन तुमका मिळतले की मी रेसिपी अपलोड केली म्हणून. तर सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा आणि हो स्वर्णिम कोकण हो चॅनल लोकांपर्यंत पोचवा, कारण आपले सगळे मालवणी जे रेसिपी असतात ते ह्या चॅनलवरती तुमका बघूक मिळतले की मालवणी लोक एक्झॅक्टली कशा प्रकारचा जेवण करून जेवतात ती. तुमका जर आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडला असेल तर डिसलाईक करा, जेणेकरून मला कळात की तुमका की तुमका खयचे रेसिपी आवडतात खयचे नाही आवडतात. आता आपण परत लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.